हॅलो गाईज, तर सध्या आपण निघालो आहोत दातेगड येथे. तर आपण आता नुसतंच पायथ्याला आहोत आणि चालत आहोत कंटिन्यू. आणि हे आपली पुढची गँग. तर चला कंटिन्यू. ती टीम चालत चालत इथपर्यंत आलो आणि मागचे सगळी मागेच आहेत. ईश्वरी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, शिवाजी, जय भवानी.
जय! जय
इथं अशा प्रकारे आता गणपतीचं मंदिर आहे दातेगड.
जय शिवाजी महाराज की जय. वंदे मातरम. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
तर गाईज, आता आपण बघूया तलवाराच्या आकाराची विहीर आणि हे पाहू शकता तुम्ही इथले वातावरण. तर चला पाहूया तलवाराच्या आकाराची विहीर.
हीच ती तलवारीची विहीर दातेगड.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज भूपती गणपती गजाधिपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान दैस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
तर आज आपण अशा प्रकारे शिवरायांनी बांधलेल्या या तलवारीच्या आकारासारखी विहीर इथे आलेलो आहोत. तर तुम्ही हे पाहू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
वंदे
मातरम.
तर हे पाहू शकता की हे तलवारीचे आकार झाले. तिकडून ते इथपर्यंत पूर्ण तलवार आकार झालीये बघा. तर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा या प्लेसला, खूप छान प्लेस आहे.
तर गाईज, तलवारीच्या बाजूलाच हे असे सुंदर वातावरण आहे. तुम्ही नक्कीच या बघण्यासाठी, खूप सुंदर.
Hello my YouTube family, तर आत्ताच आपण पाहिलं शिवाजी महाराजांच्या काळातील सुंदर अशी तलवाराच्या आकाराची विहीर. हे पूर्ण निसर्ग वगैरे फिरलो आणि आजचा ब्लॉग इथे संपला. आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.